आज आम्ही चिंचा पाडण्यासाठी आलो आहे. हे चिंचेचे झाड, हे चिंचेचे झाड दिस नाही नाही, आहे बरोबर आहे. चिंचा पाडण्यासाठी आम्ही चिंचाच्या झाडाखाली आलोय. बाटलीत माती भरून चिंच पाडण्याचं काम चालू आहे आमचं. आम्ही तिघं भाऊ चिंच पाडण्यात आला.
काय वाटली बाकी.
हे बघा चिंचा, आता आम्ही तर एवढ्या गोळा केल्यात या चिंचा. मस्त मस्त हवा, खूप छान हवा येते. अशी कुठेच नाही हवा, मुंबईला देखील नाही. बघा काय हवा आहे, कशी झाडं हलताय.
तू समज सुरेश डोकं तुझं.
नेम चुकला. जा गच्ची याच्यातच मारा. हे सचिन याच्यातच मारा.
ही काठी पण आली बघ.
हे बघ इथे पडली ती, खराब निघाली. चिंचा चिंचा चिचा चिंचा चिंचा गावरान चिंचा बघा खूप सारे असे लागलेले आहेत. बघा अख्खं झाड भरलं चिंचेनी आणि आम्ही चिंचा काढण्यासाठी आलेलो आहे. चिंचा काढण्याचा आनंद आम्ही भावंड घेत आहोत. हे शेत हातावर हे झाड आणि गारे. खूप असा आनंद घेत आहोत आम्ही चिंचा पाडण्याचा. ही काठी टाकली नाही आली. रस्त्याच्या कडेला चिंचेचे झाड आहे. बा झाली, चल मग. एका टायमाला 3 ते 4 चिंचा पडतायत. थ्रो कमी असल्या कारणाने. <laughs> इकडनं मार.
त्या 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 गुच्छातच मारा ते बघ.
त्याच गुच्छात आहे. थांब, थांब, इकडे मारा, थांब.
बस चल, थकलो आता. आता नेम जाता नाही राहत.
आबा, खत्ता बरोबर.
ए. आम्ही सर्व मोठं भावंड चिचा पाण्याचा आनंद घेतो. लहान पोरं घरी राहिलेत, आम्ही चिचा पाण्याचा आनंद घेतो.
दाखवा ते आपल्या इकडचं. हे लोकेशन दाखवा.
दाखवलं ना सर, ते दाखवलं हे काय.
डोंगरा बिंगरा सगळं. त्या साईडचं सगळं.
ही शेत आणि शेताच्या कडेला रस्ता, रस्त्याच्या कडेला चिचे झाड आणि या झाडाच्या चिचा काढण्यासाठी आम्ही आतुर झालो होतो आणि आता आम्ही त्याची पराकाष्ठा करून खूप साऱ्या अशा चिचा पाडल्या आहेत.
त्याच्यात पुढं गाव. ते दाखवा ते किती पाडलं ते.
पाडले, दाखवले.
काय हाय काय गोळा करायला?
हा बघ.
दोन, तीन.
पडला, पडला.
एका वेळेस तीन ते चार चिचा पडण्याचा आमचा पराक्रम चालू आहे. चौकार आमचा लागत नाही, षटकार लागत नाही. पिशवी, पिशवी. या गाई चरतायत. आता आम्हाला पिशवीची आवश्यकता लागणार आहे. त्याच्यासाठी आता आम्ही पिशवी शोधण्याचा प्रयत्न करू.
हे लय पिकलेले आहेत रे.
तुम्ही पाहू शकता, एवढा सारा चिंचा आम्ही पाडलेल्या आहेत आणि या चिंचाचा मनसोक्त असा आनंद आता आम्ही घेणार आहोत घरी गेल्यावर. ही बघा चिंच, ही चिंच मस्त रसरसलीतली अशी चिंच तुम्ही बघू शकता.
मुंबईला जायचंय, कामं करायची, जाऊ दे.
चिंचा, चिंचा, चिंचा. ही बघा, किती भारी चिंच आहे. दिसते?
पाडाला लागलेली चिंच.
पाडाला लागलेली चिंच. आणि अशा प्रकारे आम्ही
तोंडाला पाणी सुटेल.
तुम्हाला पाहून या चिंचेला नक्कीच तोंडाला पाणी सुटेल. आणि आमचे आजचे षटकार, चिंचचे षटकार चौकार मारणारे लहान बंधू सचिन यांनी सर्व चिंचा पाडलेल्या आहेत.
पाडणारे.
तुम्ही पाहू शकता. आता ह्या चिंचेचा आम्ही आस्वाद घेणार आहोत घरी गेल्यावर. आता आम्ही शेतावरनं घरी जातोय. पुन्हा भेटू. बाय. आमचे मोठे बंधू यांनी पिशवी घेऊन आणली आहे. <laughs> पिशवी भेटल्या ना करणारच नाही, त्यांनी गोणीच घेऊन आलेले. गोणीभर पिशव्या चिंचा भरणार आता. गोणी भरायचं काम चालू आहे.
एक गोणी भरत आलेली आहे, एक गोणी भरलेली आहे, ही दुसरी गोणी चालू आहे बोला.
चालू आहे. नाही नाही, खोटं नाही सांगायचं आम्हाला, आम्हाला दाखवायचं आहे.
सुधीरचाच फोन आहे.
हे काय?
अरे, आता काय करतो?
चला. कार्यक्रम मोठा ओळखलेला आहे. कुठचा कार्यक्रम?
निघालो आम्ही पुन्हा घरी परतीच्या मार्गे, शेतातनं निघालो. हे आम्ही चार, पाच, सहा जण आम्ही चिंचा पाडण्यासाठी आलो.
पाणी खेळत होतो.
हे आमचे मोठे दादा.
हे आमचे मोठे दादा.
आमच्या सकाळी चिंचा पाडण्यासाठी आनंद घेत आहेत.
ती झाडावरती.
झाडावरती नाही चढले, पण आम्ही खालूनच चिंचा भरपूर अशा पाडल्यात.
आणि चिंच वाहून नेणारे आमचे भाऊ.
चिंच वाहक.
चिंच वाहक.
कोणी उचलत नसल्यामुळं.
चिंच वाहक.
कॅशियर आहेत आपले ते.
गोणी अशी भरगक्कम भरल्या कारणास्तव तेच भरगक्कम असल्यामुळे तेच गोणी उचलू शकतात, आम्ही काय उचलू शकत नाही.
भरगक्कम माणूस पण भरगक्कम आहे.
फक्त पैसे देत नाही.
<laughs>